शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
आदर्शनगर येथील श्री महाकालेश्वर महादेव मंदिराचा वर्धापन दिन 13 ते 16 मार्च दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होत असून श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे निस्सीम भक्त कथाकार ह.भ.प. त्र्यंबक भाऊ पाटील यांच्या रामायण आणि शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या 3 दिवसीय कथेला गुरुवारपासून सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांच्या हस्ते ह.भ.प. भाऊ महाराज पाटील यांचे औक्षण करून शिवमहापुराण ग्रंथाचे पूजन करण्यात आले. दरम्यान भाऊ पाटील यांचा भगवी शाल, पुष्पहार आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ह.भ.प. भाऊ पाटील यांनी आपल्या दिव्यवाणीतून शिवमहापुराणाचे महत्त्व स्पष्ट केले.
भक्ती आहे. भागवत धर्माच्या आचरणानं द्रवीभूत झालेल्या चित्ताची सर्वेश्वर भगवंताकडे सतत प्रवाहित झालेली वृत्ती म्हणजे भक्ती. आणि ती भक्तीची वृत्ती अभिवृद्धीत व्हावी याच्यासाठी मंदिराची गरज आहे. एक त्या वृंदावन तीर्थक्षेत्रावर 500 मोठी मोठी मंदिर आहेत, लहान वेगळी. वृंदावन 500च्या वर मंदिर आहे आणि त्या लंडन शहरात 500च्या वर सिनेमा थिएटर आहे. तिकडे जाऊन बघा आणि वृंदावनला जाऊन बघा, तुमच्या मनाला कुठं बरं वाटतंय ते. त्या आध्यात्मिक ऊर्जा स्रोतानं भरलेला भारलेला यमुना मैयाचा तो काठ परब्रह्माच्या लीला अवतरण आविष्कारानं आध्यात्मिक ऊर्जा स्रोतानं भरलेला भारलेला पाहाल तिकडे देवाच्या मंदिराचे कळस चमकतायत. तिथं गेल्यावर मन कसं राहील आणि 500 थिएटर सिनेमाच्या ज्या शहरात आहे त्या लंडनमध्ये गेल्यावर आपलं मन कसं राहील? साधी गोष्ट आहे, सांगायची गरज नाहीये. जिन पाया उंची पाया गहरे पाणी पेट. आणि म्हणून ही भारतीय संस्कृतीची परंपरा, ही वेद परंपरा आहे, हा धर्मसिंधूचा निर्णय सिंधूंचा आधार आहे बाबा. म्हणून खूप तुम्ही भाग्यवान आहात की योग्य कामासाठी तुम्ही योग्य वेळ दिली आहे. भगवान शंकराच्या साठी खूप मंत्र आहेत, खूप ग्रंथ आहेत आणि पॉम्पलेटमध्ये लिहिले भाऊ पाटील शिवकथामृत सांगणार, माझी लायकी नाही तेवढं सांगायची. कदाचित मी काही वाचलं असेल, काही ऐकलं असेल, काही पाहिलं असेल, पण तेवढंच म्हणजे भगवान शंकर नाहीये. तो कसा आहे? अपारम परमोदारम, अपार आहे तो, परमोदार आहे तो. आपण काय सांगणार? मी हिमालय पाहून आलो आणि तुम्हाला दाखवायला एक सुपारी एवढा खडा आणला.